संग्रामपूर तालुक्यातील चांगेफळ निवाणा येथे सामूहिक विवाह सोहळा, सर्व धर्मसमभावाचा संदेश. संग्रामपूर तालुक्यातील चांगेफळ निवाणा येथे पंचवीस जून रोजी भव्य सामूहिक विवाह सोहळा उत्साहात आणि मंगलमय वातावरणात पार पडला. या सोहळ्याचे आयोजन रत्नाकर भिरंगे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. कार्यक्रमाला संन्यासी आश्रम चांगेफळचे स्वामी रामभारतीजी महाराज प्रमुख आशीर्वाद मूर्ती म्हणून उपस्थित होते. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून वधूवरांना आशीर्वाद दिला. या सामूहिक विवाह सोहळ्यात एकशे एक वधूवरांनी सहभाग नोंदविला. कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते, ज्यात अमोल सुलताने, शंकर ससाने, रवींद्र भेलके, बापट सर, अभयसिंग मारोडे, राजेश्वर देशमुख, हिम्मत भटकर, अमोल ठाकरे, रामदास मोहे, आत्माराम वसुलकर, मोहनराव इंगळे सर, लालासेठ गांधी, विलासभाऊ खिरोडकर, हबीब शेठ कुरेशी, अमोल टेकाळे, योगेश बोरसे, भीमराव पुरस्कार, अमोल खंडेराव, राजूसेठ राठी, अलका बागर, विलास खिरोडकर, जे पी गांधी, संतोष वाघ यांचा समावेश होता. विशेष उपस्थिती म्हणून इंस्टाग्राम रील स्टार सचिन बावणे आणि शीतल बावणे यांनीही आपली उपस्थिती लावली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी कैलास अडळे यांनी साऊंड सिस्टीम आणि मंडपाच्या व्यवस्थेत सहकार्य केले. पावसामुळे कार्यक्रमाच्या ठिकाणी अडचणी निर्माण झाल्या, परंतु आयोजकांनी तात्काळ गोडाऊनमध्ये पर्यायी व्यवस्था करून कार्यक्रम सुरळीत पार पाडला. सामूहिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून सर्वधर्मसमभावाचा संदेश देण्यात आला. या उपक्रमामुळे समाजातील विविध घटकांमध्ये ऐक्य आणि समरसतेचा अनुभव मिळाला. सामूहिक विवाह सोहळे हे सामाजिक समरसतेचे प्रतीक असून या उपक्रमाने समाजाला एकात्मता आणि सहकार्याची भावना वृद्धिंगत होते.
तसंच युगप्रवर्तक बहुउद्देशीय संस्था निवाना, तर यांनी जो हा सामूहिक सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा आयोजित केला, त्यासाठी म्हणजे सर्वांचे, यांच्या सर्व टीमचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सर्वसामान्य जनतेला जो आपला लाखो रुपयाचा खर्च होतो, तो लाखो रुपयाचा खर्च वाचून तो आपल्या संसारासाठी कुठेतरी आपल्या उपयोगात आला पाहिजे, तर यासाठीच हा यांनी एक प्रयत्न केला आणि त्याला जो भरभरून प्रतिसाद मिळाला, तर त्यासाठी सुद्धा तुमचं खूप मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही आम्हाला इथं आमंत्रित केलं त्यासाठी सुद्धा तुमचे मनापासून धन्यवाद.